पीएनबी बँकेचं हजारो कोटींचं कर्ज बुडवून परदेशात फरार झालेला नीरव मोदी सरकारसाठी डोकेदुखी बनलाय आणि त्यात त्याचा अलिबागमधील आलिशान बंगला देखील अलिबागच्या प्रशासनासाठी डोकेदुखी ठरला. अखेर स्फोटकांच्या साहाय्यानं नीरव मोदीचा बंगला पाडण्यात आला.
स्फोटकाच्या सहाय्यानं उडवला बंगला. शंभर कोटींचा बंगला झाला जमीनदोस्त. कर्ज बुडव्या नीरव मोदीला प्रशासनाचा झटका. आखिर ये दीवार टूट ही गई. अशीच काहीशी परिस्थिती कर्ज बुडव्या नीरव मोदीच्या अलिबागमधल्या बंगल्याची झाली होती. पंजाब नॅशनल बँकेला तेरा हजार कोटींचा चुना लावून फरार झालेला प्रमुख आरोपी हिरे व्यापारी नीरव मोदी सध्या तो कुठे आहे याचा पत्ता नाही. मात्र मोदी सरकारचा त्याच्या प्रत्यार्पणासाठी इंग्लंड, बेल्जियम आणि अन्य देशांकडे त्याबाबत पाठपुरावा करतायत. बंगल्याची प्रत्येक भिंत ही फक्त कॉन्क्रीट घालून बनवण्यात आल्यानं तो पाडण्यात प्रशासनाला यश येत नव्हतं, म्हणून ही स्फोटकं वापरण्यात आली. शुक्रवारी सकाळी दहा वाजता एकाच वेळी स्फोट करून बंगला पाडण्यात आला. एकाच वेळी स्फोट केल्यानं बंगला तीन फूट खाली आला.
कोट्यवधी रुपयाच्या बँक घोटाळ्यातील आरोपी नीरव मोदी याचा अलिबागमधील हा अलिशान बंगला आज अखेर अलिबाग प्रशासनानं जमीनदोस्त केलाय. खरं तर या बंगल्यावर कारवाई अनेक दिवसांपासून सुरू होती, मात्र ज्या पद्धतीने हा बंगला बनवण्यात आला होता त्या ठिकाणी अनेक ठिकाणी कारवाईला अडचण येत होती आणि आज अखेर डिटोनेटर्सच्या मदतीनं ब्लास्ट, कंट्रोल्ड ब्लास्ट करून हा जम बंगला पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आलाय. कारवाई अजूनही सुरूच आहे, मात्र काही वेळापूर्वीच इथे एक मोठा ब्लास्ट घडवण्यात आला, जवळ ज्यामध्ये एकशे दहा डिटोनेटर्स वापरण्यात आले.
बंगल्याच्या आजूबाजूच्या लोकांना काही काळासाठी सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. तसंच या मार्गावरील वाहतूकही पूर्ण बंद ठेवण्यात आली होती, कारण या स्फोटाचा परिणाम दोनशे मीटर परिसरात जाणवणार होता. त्यासाठी प्रशासनानं पूर्ण काळजी घेतली होती. अलिबागच्या सागर किनारपट्टीतील नीरव मोदीसारख्या धनिकाचा बंगला डायनामाइट स्फोटाद्वारे उद्ध्वस्त करण्याची ही जिल्ह्यातली पहिलीच वेळ असल्यानं साहजिक आहे ती गर्दी तर होणारच होती. त्यासाठी बंगला पाडताना गर्दी होणार हे लक्षात घेऊन मोठा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता.
मी आता कालपासून होल मारून सगळे डायना एक्सप्लोजिव्ह लावले होते त्या होलमध्ये. आज सगळे कनेक्टिव्हिटी केलेली आहे, वायर सगळ्या डायनामिटचे जोडलेले आहेत, सगळे एव्हरीथिंग is ready.
किती कर्मचारी काम करतात, किती दिवस काम सुरू आहे?
पन्नास लोक काम करतात गेले तीन दिवस रात्र. आज.
पाच बेडरूम, हॉल, किचन आणि स्विमिंग पूल असा हा आलिशान बंगला होता. अडीच लाख लिटर पाणी सामावेल एवढे दोन मोठे स्विमिंग पूलही होते. जवळपास वीस हजार स्क्वेअर फूट परिसरात हा बंगला बांधण्यात आला होता. नीरव मोदीसह मेहुल चोक्सी, स्मिता गोदरेज, मधुकर पारेख आणि इतरांचे अनधिकृत बंगले या भागात आहेत. या सर्व प्रकरणात अलिबागमध्ये एकोणसत्तर आणि मुरुडमध्ये पंच्याण्णव गुन्हे दाखल करण्यात आले. अनेक सेलिब्रिटींचेही बंगले या यादीत आहेत. या कारवाईनंतर अनेकांचे धाबे दणाणले.
आता मात्र याच्यावर कारवाई करायला कुठली अडचण येणार नाही. बुलडोझरच्या सहाय्यानं हा संपूर्णपणे उद्ध्वस्त सहजपणे होऊ शकतो. मात्र ज्या पद्धतीनं हजारो कोटींचा गैरव्यवहार करून पळा पळालेला नीरव मोदी त्याला एक चांगली चपराक या कारवाईच्या निमित्तानं उभा राहते. इतकंच नाही तर या बंगल्यात ज्या मौल्यवान वस्तू सापडल्या गेल्या त्याचा देखील जाहीर लिलाव करण्यात येणार आहे आणि यातूनच नीरव मोदीने केलेल्या घोटाळ्याच्या पैशाची वसुली करण्यात येणार आहे. रणवीर नागेशसह राहुल झोरी, T V nine Marathi, Alibag.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.